फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडील दाखल गुन्ह्यांचे ब पत्रक. गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर फौजदार चावडी पोलीस स्टेशन गुर नंबर दोनशे पंचावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस भान्यास दोन हजार तेवीसचे कलम दोनशे तेवीस, दोनशे त्र्याण्णव, एकशे पंचवीस सह महापोलीस अधीक्षक एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सदोतीस एक ई एकशे पस्तीस पर्यावरण संरक्षण आधी एकोणीसशे शहाऐंशीचे कलम पंधरा एक एकोणीस प्रमाणे फिर्यादी नाव व पत्ता पोलीस कॉन्स्टेबल एकोणीसशे एकोणचाळीस विठ्ठल रंगनाथ जाधव, नेमणूक जेल रोड पोलीस ठाणे सोलापूर. मोबाईल क्रमांक आठशे दहा सत्याऐंशी डबल झिरो आठशे चव्वेचाळीस. आरोपी एक संस्थापक अध्यक्ष सूरज गायकवाड राहणार सोलापूर. दोन उत्सव अध्यक्ष उमेश खंडागळे राहणार धाकटा राजवाडा कोंतम चौक सोलापूर. तीन साऊंड सिस्टीम मालक संकेत माऊली बोंडवे राहणार बुजुरवाडी पुणे. चार साऊंड सिस्टीम ऑपरेटर ऋषभ अनिल दुपारगुडे राहणार हडपसर पुणे. गुन्हा घडण्याची तारीख, वेळ व ठिकाण दिनांक वीस चार दोन हजार रोजी साडे दहा वाजताच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पार्क चौक, सोलापूर. दिनांक व तारीख वेळ दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी चार वाजून आठ मिनिटांनी स्टे डाक क्रमांक झिरो झिरो आठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस. हकीकत तरी दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस रोजी साडे दहा वाजताच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पार्क चौक, सोलापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय सामाजिक संस्था धाकटा राजवाडा सोलापूर या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सूरज गायकवाड राहणार सोलापूर, उत्सव अध्यक्ष उमेश खंडागळे राहणार धाकटा राजवाडा कोंतम चौक सोलापूर, साऊंड सिस्टीम मालक संकेत माऊली बोंडवे राहणार बुजुरवाडी पुणे, साऊंड सिस्टीम ऑपरेटर ऋषभ अनिल दुपारगुडे राहणार हडपसर पुणे यांनी त्यांच्या मंडळात साऊंड सिस्टीमवर हिंदी व मराठी गाण्यांच्या डॉल्बी आवाज जास्त ठेवून डॉल्बी सिस्टीमचा वापर करून त्यांची डॉल्बी सिस्टीमवरील आवाजामुळे त्या भागातील इतरांच्या जीवितास धोका होण्याची शक्यता आहे हे मंडळाचे अध्यक्ष, साऊंड सिस्टीम मालक, चालक यांना माहीत असतानाही पोलिसांनी त्यांना डॉल्बी सिस्टम लावू नका, आवाज कमी ठेवा, तुमच्या साऊंड सिस्टीमवरील आवाजामुळे इतरांच्या जीवितास धोका होण्याची शक्यता आहे असे दिलेल्या निर्देशाकडे दुर्लक्ष व सार्वजनिक उपद्रव करून त्यांच्या मंडळात साऊंड सिस्टीम डॉल्बीचा आवाज साडे दहा वाजता एकशे चार पॉईंट पाच एल ए ई क्यू असे तीव्रतेपेक्षा जास्त ठेवून त्यावर हिंदी व मराठी गाणी लावून माननीय पोलीस आयुक्त सोलापूरकडील जावक क्रमांक विशा प्रसिद्धी चौदा बारा ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस अन्वये दिलेल्या आदेशाचे तसेच पर्यावरण संरक्षण नियमाचे उल्लंघन केले म्हणून माजी वरील अनुक्रमे एक ते चार यांच्या विरुद्ध भान्यास संक दोन हजार तेवीस दोनशे त्र्याण्णव एकशे पंचवीस सह महापोलीस अधीक्षक एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सदोतीस एक ई एकशे पस्तीस पर्यावरण संरक्षण आधी एकोणीसशे शहाऐंशीचे कलम पंधरा एक एकोणीस प्रमाणे तक्रार आहे. तपासी अंमलदार पोलीस शिपाई तपासी अंमलदार पो स ई बावने, ठाणे अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल अकरा त्र्याहत्तर रूपनर. भेट देणारे अधिकारी माननीय स पो आ श्री पोमने सो व माननीय व पोनी माने, दु पोनी दराडे, स पोनी धायगुडे, पो स ई पाटोळे. सदर गुन्ह्यामध्ये दोन बेस, दोन टॉप, मिक्सर व म्युझिक सिस्टीमचे सर्व साहित्य असे एकूण दोन लाखाच्या आसपास मुद्देमाल जप्त केला आहे. वाहन जप्त करण्यात आले नाही.
दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.